47 दिवस झालेले आहेत आंदोलनाला आणि आज तुम्ही म्हणजे 25 तारखेला जे उलगुलान आता सुरू होत आहे, बिऱ्हाड मोर्चापासून तर उलगुलान मोर्चा झालाय, काय सांगाल नेमक्या काय वेदना आहेत आणि काय मागणी आहे?
मला वाटतं अजूनपर्यंत या महाराष्ट्र सरकार आणि शासनाला जाग आलीच नाही, म्हणून 47वा दिवस आज उगवतोय. नाशिकमधील सगळ्यात मोठं आंदोलन रेकॉर्ड ब्रेक म्हणावा लागेल. ही शासनाची हार आहे आणि म्हणून माझ्या तमाम आदिवासी समाजाने आता शासनाच्या विरोधात जो उद्या उलगुलान जन आक्रोश आंदोलन पुकारलेलं आहे, हे काही नुसतं आंदोलन नाही, हे उलगुलान आहे. म्हणून उद्याच्याला आदिवासी विकास मंत्री असतील, आदिवासी विकास सचिव असतील, आदिवासी विकास आयुक्त असतील, यांनी आता आपल्या खुर्च्या सांभाळाव्या. कारण जर या समाजाच्या मुलांना जर न्याय मिळत नसेल तर मात्र हा समाज आता शांत बसणार नाही, कारण देशाचा मूळ मालक आहे. आणि एक म्हण आहे, आदिवासी समाज एकतर पेटत नाही, पेटला तर विझत नाही. म्हणून या लोकांनी आता व्यवस्थित लक्षात ठेवावं आणि मूळ तर आदिवासी विकास विभागाच्या मंत्र्याने आपली खुर्ची वाचवावी. जर आपली खुर्ची वाचवायची असेल, मंत्री असेल, अधिकारी असतील, तर मात्र आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या तात्काळ पूर्ण करून आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. अन्यथा कल जो होगा वो आप देख सकते हो.
आदिवासींचे किती लोकप्रतिनिधी उद्याच्या उलगुलानमध्ये सहभागी होतील असं वाटतंय?
आदिवासी समाजाचे किती प्रतिनिधी उद्या दाखल होतील किंवा सहभागी होतील हा प्रश्न असा विचारण्याच्या ऐवजी किंवा किती दाखल होतील हे सांगण्याच्या ऐवजी उद्याच्याला माझ्या महाराष्ट्र राज्यातील तमाम आदिवासी समाजातील तळागाळातील तर अगदी मंत्रालयापर्यंत आवाज पोहोचवणारे लोकसभा असतील, विधानसभा असतील, विधान परिषद असतील आणि छोट्या मोठ्या संस्थांमधील असतील, संघटनांमध्ये असतील, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, सर्वच प्रतिनिधी आपल्या परिवारासोबत घेऊन, सर्वांना घेऊन हा जन आक्रोश घेऊन येणार आहेत आणि शासनाला उद्या प्रश्न विचारणार आहेत की आतापर्यंत तुम्ही झोपला कसे होतात, आम्हाला न्याय का दिला नाही आणि आम्हाला पारतंत्र्यात ठेवायचं होतं तर मात्र हे असं का आणि तुमच्या डोक्यावर कुणाचा हात आहे का, हाही प्रश्न आमचा समाज उद्याच्याला या शासनाला विचारणार आहे.
भारत आणि आदिवासी बचाव, भारताची ही जी प्रतिमा आहे, नकाशा आहे, त्याला तुम्ही हे लॉक लावलेलं आहे, तर याच्या मागचं कारण नेमकं काय आहे?
याच्या मागे जो आम्ही लॉक लावलेला आहे, या देशाचे मूळ मालक आम्ही आहोत आणि या मूळ मालकाला कुठेतरी बांधून ठेवलंय, कुठेतरी दाबून ठेवलंय, कुठल्या तरी पेटीला कुलूप लावल्यासारखं झालंय. आम्ही कितीही ओरडलो तरीही आमचा आवाज कुणी ऐकायला तयार नाही. म्हणून या देशातील मूळ मालकाला जर असं बांधून ठेवत असाल, असं कुलूप लावून ठेवत असाल तर मात्र उद्याच्याला ते कुलूप कसं उघडलं जातं हे आमचा समाज या महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यामध्ये आयुक्त कार्यालय आदिवासी विकास विभागाच्या समोर दाखवणार आहे.
उद्या किती वाजता साधारण उलगुलान मोर्चाला सुरुवात होईल?
उद्या साधारणतः 9 वाजेपासून उलगुलान मोर्चाला सुरुवात होणार आहे. नाशिकच्या मध्य भागातून आयुक्त कार्यालय आदिवासी विकास विभाग नाशिक येथे येणार आहे आणि इथे आल्यानंतर उद्या शासनाला या मोर्चाच्या माध्यमातून आमचे प्रतिनिधी असतील, समाज असेल, हा प्रश्न विचारणार आहे.
पोलीस प्रशासनाकडून काही दडपण वगैरे किंवा कुणाकडून काही आपल्याला कॉल आत्तापर्यंत किंवा आपल्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्या संदर्भात काही?
मी मगाशीच उल्लेख केला, एक गुन्हा काय हो, समाजासाठी आम्ही 1000 गुन्हे अंगावर घ्यायला तयार आहे. आणि दडपण कोण आणणार आहे आम्हाला? आम्ही जर 5वी अनुसूची जर वाचली तर आम्हावरती कुणीही दडपण आणू शकत नाही, आम्ही त्यांच्यावर दडपण आणू. त्यामुळे यांना जर कुठल्या गोष्टीचं अजून गांभीर्य नसेल तर यांनी 5वी अनुसूची वाचावी, असंही मी त्यांना आज आव्हान करतो.
हो, आदिवासी समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचारांना वाचा फोडण्यासाठी तब्बल आम्ही 47 दिवस झालो इथं अहोरात्र प्रयत्न करून ऊन पाणी या परिस्थितीमध्ये आम्ही इथं आहो आणि शासन मनमानी निर्णय देतो, जे बाहेस्तोर नावाचा, जे अर्ध्या रात्री सर्व निर्णय काढून त्या निर्णयावर अंमलबजावणी होली जाते. आम्ही फक्त आमच्या लेकराबाळा.
45 दिवसापासून इथं उपोषणाला बसलेले आहे. बिराड मोर्चा होता यांचा, बिराड मोर्चा तो उलगुलान मोर्चा, उलगुलान मोर्चामध्ये याचं रूपांतर झालं. हा मोर्चा दिनांक 25 ऑगस्ट रोजी पंचवटी येथून तपोवन, निमानी स्टँड, पंचवटी कारंजा मार्गी Malegaon stand, RK, red cross signal, CBS, जिल्हाधिकारी कार्यालय ते आदिवासी विकास भवनला धडकणार आहे. यामध्ये आम्ही संपूर्ण नाशिक शहरातून नव्हे तर याच्यातून संपूर्ण महाराष्ट्रातून यामध्ये.
सर्व आदिवासी लोकप्रतिनिधी, आदिवासी संघटना सगळ्यांना विनंती आहे की उद्या आपलं उलगुलान जन आक्रोशचं आयोजन केलेलं आहे सकल आदिवासी समाजाने. तरी माझी सर्व बांधवांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनात सहभागी होऊन या सरकारने आदिवासी विभागात जो खाजगीकरणाचा कीड आणलेला आहे तो कीड आपण उडून आपल्याला सर्वांना मिळून.